नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या बिंजोडच्या बेताज बादशाह मथुर एक हजार एकबद्दल आपण अपडेट घेऊन आलेलो आहे. ती अपडेट म्हणजे आपल्या मथुरचा आज फेरा होणार की शर्यत, कारण आपला सर्वांचा लाडका मथुर होम ग्राउंड मैदान म्हणजेच उसाटणे येथे पळण्यासाठी गेलेला आहे. तर भावांनो, मैदानात देखील दाखल झालेला आहे आणि उसाटण्याची पाटी म्हणजे मथुरसाठी खूप लकी पाटी आहे. जेव्हा जेव्हा या उसाटणे पाटीमध्ये आपला मथुर पळत असतोय तेव्हा तेव्हा गुलालाचा मानकरी तर नक्कीच होत असतोय. तर भावांनो, मागचा गुलाल घेऊन आपला मथुर आज मैदानात दाखल झालेला आहे. तर नक्कीच फेरा होणार की शर्यत. तर भावांनो, जर आपल्या मथुरची शर्यत जमली तर आपल्याला नक्कीच शर्यत आज बघायला मिळेल. तर भावांनो, आता बिंजोडला देखील नाव दिलं असेल, अजून काही अपडेट मिळालेली नाही आहे, परंतु शर्यत जमली तर नक्कीच आपल्याला शर्यत आज मथुरची शंभर टक्के बघायला मिळेल. तर भावांनो, माझ्या माहितीनुसार मथुरचा भाऊ सर्जा दहा एक हजार एक आज आपल्याला पलताना दिसणार नाही अशी अपडेट आपल्याला मिळालेली आहे. बघूया आता, मथुर तर दाखल झालेलाच आहे. धन्यवाद भावांनो.